हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत इडली फ्रायची रेसिपी शेअर करते. तर इथे आपण इडली कट करून घेतलेली आहे आणि आता आपण त्याची फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे आता मी कढई घेतलेली एक आणि त्यात आपण आता तेल घालून घेणार आहोत. तर मुलांच्या टिफिनसाठी खूप छान असते ही इडली फ्राय. तर एकदा करून बघा मैत्रिणींनो. इथे मी एक मिरची कट करून घेतली आणि कढीपत्त्याचे पानं कट करून घेतलेले आणि आता आपण त्यांची छान फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपण थोडंसं जिरं आणि मोहरी पण घालून घेणार आहोत, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर एकदा असे करून पहा मैत्रिणींनो इडलीच्या ऐवजी. तर आता इथे मी जिरं आणि मोहरी छान फोडणी तयार करून घेते. आता आपली फोडणी तयार झाल्यावर आपल्याला थोडंसं हिंग पण घालून घ्यायचं आहे इडली फ्रायमध्ये. म्हणजे हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. इथे मी थोडंसं मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि आता आपण ही इडली त्यात घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते ही, एकदा करून बघा अशी इडली आणि खाऊन बघा. तर आता आपण ही छान मिक्स करून घेतो आहे, कारण प्रत्येकाला व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आपली इडली सकाळी झालेलीच होती, मी फक्त व्यवस्थित कट करून घेतली. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडते त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर इथे मी छान भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मुलांना कोथिंबीर खूप आवडते, त्याच्यामुळे मग मी जास्तच घालते. तर एकदा अशी इडली करून बघा. आपण जसं खमण वगैरे बनवतो ना मैत्रिणींनो, सेम तशीच चव लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेतो आहे आणि अगदी कमी वेळेत होते. तर बघू शकता आपल्या इडलीचा रंग पण खूप छान आला आहे आणि सुंदर असं किती छान वाटते खायला पण तशीच लागते चवीला. तर एकदा नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. बघू शकता आता इथे मी मुलाच्या टिफिनमध्ये भरून दिली इडली. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा.